नमस्कार. उन्हामुळे होणाऱ्या अनेक त्रासांसाठी मी आणला आहे एक आज उपाय. पोट दुखणे, जळजळ होणे, ऊन लागणे या सगळ्या आणि उन्हाळ्यात होणाऱ्या सगळ्या त्रासांसाठी हा एकच इलाज आहे, तो म्हणजे बेलफळ. बेलफळ इतकं थंड असतं ना की त्यामुळे आपण अनेक विकार दूर करू शकतो. उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक त्रासावर हा एक इलाज आहे. यावर्षी बनवलेलं बेलफळाचा मुरब्बा हा आपल्याला पुढच्या वर्षी कामी पडतो. तर चला मग बनवूया बहुगुणी असा बेलाचा मुरब्बा. तर त्यासाठी काय केलं आहे, बेल घेतला आहे, ते छानपैकी आपल्याला फोडून घ्यायचं आहे. त्याने काय होईल की ते त्याचे दोन तुकडे होतील. त्यानंतर आपण त्यामधला आतील गर जो आहे तो चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेणार आहोत. त्यानंतर खिसणीच्या साहाय्याने त्याला गाळून घेणार आहोत. त्याने काय होईल की आपलं जे त्यामध्ये ज्या दशा असतात त्या वेगळ्या होतील आणि बिया आपल्या खाली राहतील, त्या बिया पण आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया आपल्याला त्यामधल्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जेवढा आपण बेलाचा गर घेतला आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यानंतर आपण बेलाचा गर आणि साखर मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करण्यासाठी थोड्या थोड्या वेळाने याला चम्मच देणार आहोत. याने काय होईल की गर व्यवस्थित मिक्स होईल आणि साखर विरघळेल. आणि हे आपण मिश्रण सगळं तयार झालं की आपण एका काचाच्या भरणीमध्ये ठेवणार आहोत. काचाची भरणी यासाठी की ती आपल्याला चांगलं टिकण्यासाठी मुरब्बा म्हटला की काचाची भरणी ही आवश्यक असते. त्यानंतर आपण ही भरणी फ्रीजमध्येही स्टोअर करू शकतो किंवा फ्रीजच्या बाहेरही हे तीन चार वर्ष राहू शकते. सुरुवातीच्या काही दिवसात आपण याला पाण्याच्या भांड्यामध्ये ही भरणी ठेवायची आहे. तर हा बेलाचा मुरब्बा आपण बनवून तयार आहे. तर बघा किती छान असा बेलाचा मुरब्बा तयार झाला आहे. तर तुम्हालाही जर उन्हामुळे कोणताही त्रास होत असेल नक्की ट्राय करा हा बेलाचा मुरब्बा. आणि उन्हाळ्याच्या होणाऱ्या बऱ्याच त्रासांवर हा बहुगुणी आहे. मुले घेत नसतील तर त्यांना याचा थोडासा मुरब्बा घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून त्यांना तो गाळून एका औषधच्या झाकणामध्ये दिलं तर त्यांना औषधीप्रमाणे ते घेऊन घेतील आणि बऱ्याचशा विकारांपासून त्यांचं पण संरक्षण होईल. आणि थंड असल्यामुळे हे अतिशय चांगल्या प्रकारचं औषध आपलं आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.